नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास सात ऑगस्ट भागामध्ये व्यंकी आणि आरती घर सोडून जात असतात. तेवढ्यात लक्ष्मी बघते आणि व्यंकीला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते. श्रीनिवास येतो, तो पण थांबवण्याचा प्रयत्न करतो. आता अंगणामध्ये खूप गोंधळ चालू असतो, पण याची मजा संतोष घेतो. श्रीनिवास संतोषला म्हणतो, तुला पैसे पाहिजे ना, देतो आम्ही पैसे, पण तुझी व्यंकीला शपथ घातली ती सोड. पण व्यंकी खुणेने सांगतो की जर तुम्ही त्यांना पैसे दिले तर तुम्हाला काहीच किंमत राहणार नाही आणि एकाने एक दिवस या घराबाहेर पडावं लागणार, त्यामुळे असं करू नका, मी घर सोडून जातो. पण तो जाताना सांगतो की सिंचनाला घरी घेऊन या आणि तुम्ही सगळेजण आनंदाने राहा. लक्ष्मीने श्रीनिवासने व्यंकीला थांबवण्याचे खूप प्रयत्न केलेले असतात, पण तो काय थांबत नाही. पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी आणि श्रीनिवास तयार होतात की सिंचनाला घरी घेऊन यायचं. हरीशला मात्र खूप वाईट वाटत असतं की आपण व्यंकीला आणि आरतीला घराबाहेर काढलं, पण त्यांनी मात्र आपल्या संसाराचा विचार केला. पण निगरगट्ट संतोष मात्र खूप आनंदात असतो आणि म्हणतो, एवढ्या वर्षाची गेली एकदाची बॅद. इकडे जयंत मात्र जानूला खूप त्रास देतो. स्वतःचं सगळं खरं करण्यासाठी तो आवाजाचा सहारा घेतो आणि त्यामध्ये जानूला गुरफटून टाकतो. आता जानूची अवस्था खूप सैरभैर होते. ती म्हणते, जयंत ऐक ना, मी उंदराचं नाव कसं ठेवणार? तो म्हणतो, ठीक आहे जानू, तुला नाही ठेवायचं ना, नको ठेवू, तू त्याचं नको ऐकू. पण आवाज येतो, जानू तुला नाव ठेवावंच लागणार. श्रीनिवास लक्ष्मी गाडे पाटलांच्या घरी जातात. ते आत जाणार तेवढे आजी ओरडते, थांबा. आता सगळेच बाहेर येतात. आजी मोठ्या तोऱ्यात आणि पदर घेत म्हणते, काय ओ श्रीनिवास, लक्ष्मीबाई, तुम्हाला काय वाटलं तुमची मुलगी श्रीमंताच्या गळ्यात बांधली, त्यामुळे ती कशी सुखात समाधानात ऐश्वर्यात लोळत असेल? नाही नाही, तुमच्या या मुलीच्या आयुष्यात, या उलिक्षणेच्या आयुष्यात मी कधीही सुख येऊ देणार नाही. हिला मी ह्या घरामध्ये कधीच सुखात राहू देणार नाही. आता मात्र लक्ष्मी श्रीनिवासकडे बघायला लागते. दोघांना काय बोलावं हेच कळत नाही. लक्ष्मी हात जोडून म्हणते, ऐका ना, भावनाचं काही चुकत असेल तर तिला माफ करा, मी तिच्या वतीने माफी मागते. आजी म्हणते, बंद करा ही तुमची नाटकं, तुमच्या मुलीला घ्या आणि चालते व्हा. लक्ष्मी म्हणते, नाही हो, आम्ही आमच्या मुलीला नाही सुनेला घ्यायला आलोय. सिंचना म्हणते, काय? आणि शॉकून बघायला लागते. आजी म्हणते, नाही, माझी सिंचना कुठेही येणार नाही. लक्ष्मी म्हणते, असं करू नका हो, त्यांचा संसार तोडू नका. आजी म्हणते, संसार भिकारड्यांचा कुठला आला संसार? माझी नात सिंचना ऐशोआरामात वाढलेली, पण तिची चूक झाली, तिने भिकारडा नवरा चॉईस केला. तिला वाटलं मुलाला वळण असेल, करेल ती संसार, पण नाही, तुमचा तर मुलगा चोर निघाला चोर. लक्ष्मी म्हणते, हरीशच्या वतीने मी माफी मागते. पण आजी मात्र खूप तोंड टाकून बोलत असते.
आता मात्र सिद्धू शांत उभा असतो. भावना एकदा आजीकडे बघते, एकदा आईकडे, पण तिने सिद्धूला शब्दात बांधलेलं असतं, त्यामुळे सिद्धूला काहीही बोलता येत नाही. त्याला खूप राग येत असतो, पण तो शांत राहतो. तुम्हाला काय वाटतं, भावनाने स्वार्थी लोकांचा विचार करण्यापेक्षा सिद्धूची बाजू घ्यायला हवी होती का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.